सगळ्या कार्यकर्त्यांना भेटावं, त्यांना पुन्हा एकदा ऊर्जा त्यांना द्यावी आणि सगळ्यांनी काम केलेलं आहे त्याबद्दल त्यांचं धन्यवाद व्यक्त करावं, यासाठी खरं तर मी आजची इथं बैठक घेतली होती. त्यानिमित्तानं पत्रकारांना सामोरं जावं, पत्रकारांशी हितगुज करावं. जी आपली भूमिका निवडणुकीच्या वेळी होती की या मतदारसंघातून जो मतदारसंघाचा शाश्वत विकास व्हायला पाहिजे होता, किंबहुना काय तर विकासामध्ये जो बॅकलॉग आहे तो भरून काढण्याच्या संदर्भात काय जे आपल्या डोक्यामध्ये संकल्पना होत्या, तर लोकप्रतिनिधी म्हणून आपण निवडून न जरी नाही आलो असलो किंवा ई व्ही एममुळं आपल्याला एवढा तोटा झाला जरी असला तरी परंतु आपण लोकांच्या संपर्कात राहणं, त्यांच्या अडीअडचणी जाणून घेणं, त्यांना बळ देणं आणि पुन्हा एकदा नव्या उमेदीनं उभा राहणं ही भूमिका घेण्याच्या निमित्तानं किंवा सांगण्याच्या निमित्तानं आज आम्ही सगळेजण इथे उपस्थित होतो.
अ, स्थानिक स्वराज्याच्या संस्था आता अ, येत आहेत, न- निवडणुका येत आहेत, अ, या निवडणुकाकडे कसं बघताय? अ, स्वतंत्र लढण्याचा विचार आहे की इथल्या कोणाला तरी सोबत घेऊन लढणार?
नाही, असं आत्ता तर आमची अशी भूमिका आहे की राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्रजी पवार पक्ष या पक्षाच्या वतीनं इथल्या सगळ्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका आम्ही लढायचा अशी आम्ही भूमिका घेतली आणि ती भूमिका घेऊन आम्ही आता पुढे जातो. अजून आता मतदारसंघाची म्हणजे जिल्हा परिषद पंचायत समितीच्या मतदारसंघाची रचना होणं, त्याच्यामध्ये आरक्षण पडणं आणि मग त्यानंतर इलेक्टिव्ह मेरिटवरती उमेदवार कोण असतील त्या हिशोबानं काय पुढं गोष्टी करायला लागल्या तर त्यावेळचा प्रश्न त्या त्यावेळी. पण आता तरी आमची भूमिका आहे की आटपाडी नगरपंचायत असेल किंवा इथल्या आटपाडी तालुक्यातल्या सगळ्या जिल्हा परिषद पंचायत समिती निवडणुका या पूर्ण ताकदीनिशी आपण आपल्या पक्षाच्या वतीने लढवायचा आपण विचार करतो.
अ, ज्या पद्धतीनं वि- विट्याची नगर परिषद असेल, अ, तुम्ही देशामध्ये तिला एक न- म्हणजे मेरिटमध्ये आणण्याचा प्रयत्न केला, तसं आटपाडीच्या बाबतीत म्हणजे या दृष्टिकोनातनं बघताय का?
नक्कीच बघतोय आणि मी इलेक्शनच्या वेळी सुद्धा एक ब्ल्यू प्रिंट द्यायचा प्रयत्न केला होता की ज्या पद्धतीनं विटा शहर आज सगळ्या गोष्टीमध्ये नंबर एकला आम्ही आणायचा प्रयत्न केला, मी तिथले नागरिक असते सगळ्यांचं त्याच्यामध्ये श्रेय आहे. तसं इथल्या लोकांची मानसिकता सुरुवातीला बदलणं आणि त्यांना आश्वासक एक नेतृत्व म्हणून पुढं येणं आणि इथल्या सगळ्या स्थानिक नेत्या मंडळी जे आपल्या विचारात आले किंवा ज्यांना वाटतं की आटपाडीचा नंबर एक आला पाहिजे अशी सकारात्मक विचाराचे सगळे आहेत त्यांना बरोबर घेऊन आटपाडीचा आमूलाग्र बदल करणं. आटपाडी शहराचा नुसतं म्हणण्यासाठी शहर आहे पण तिथं सगळ्या फॅसिलिटी किंवा आज एकंदरीत फिरताना आपल्या लक्षात येत असेल की अगदी ग्रामपंचायतीपेक्षा वाईट अवस्था आज या आटपाडी शहराची आहे. तर ही बदलण्याचा दृष्टिकोन नक्की आपल्याकडे ब्ल्यू प्रिंट आहे आणि नक्की तुम्हाला लक्षात येईल की पुढच्या काय कालावधीमध्ये ती ब्ल्यू प्रिंट घेऊनच आम्ही इकडे प्रचाराला किंबहुना लोकांच्या जायचा आम्ही विचार करतो.
सहकार क्षेत्रातली कामगिरी बघितली तर आपलं काम उत्कृष्ट आहे. अशा सहकार क्षेत्रामध्ये आटपाडी तालुक्यात नव्यानं काय राबवण्याचं प्रयत्न आहेत का किंवा काय योजले आहेत का योजना अशा?
मी तुम्हाला पाठी